एक 8-10 दिवसाची बातमी आहे की गर्भवती असलेल्या बायकोला आणि मुलाला इंद्रायणीच्या नदीत फेकलं नवऱ्यानी. बरोबर आहे ना? तुम्ही बातमी ऐकली असेल कदाचित. बायकोला, गर्भवती बायकोला आणि मुलांना इंद्रायणीत फेकून दिलं, आता त्याला अटक झाली. काल परवाची बातमी आपण ऐकली का नाही? सगळ्या गोष्टी, जिच्यावर प्रेम केलं त्याच मुलीचा खून करण्यात आला. रोज विचित्र बातमी पाहायला मिळते. हा, माय बापाला कोणी मानायला तयार नाही. ज्या आई वडिलांना आपल्याला जन्माला घातलं त्या आई वडिलाला विष पाजून मारणारी मंडळी या कलियुगामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हा, कलियुगाचं भयानक वर्णन करत असताना ऐका, ज्या गुरुकडे आपण शिकलो, थोडीफार विद्या प्राप्त झाली की त्याच गुरुला त्याची निंदा करायची, त्याचे नावं ठेवायचे, हे प्रचार हे प्रसार या कलियुगामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. हा, ज्याच्याकडे शिकलो त्यालाच म्हणतात त्यांना फारसं ज्ञान नाही. काही आमच्या जवळ येतात, बरोबर आहे, आमच्या जवळ आले की फोटो काढतात, पण आमची ओळख व्हावी म्हणून अपेक्षा करतात आणि पुढं म्हणतात ते आम्हाला विचारा, त्यांचं आम्हाला विचारा म्हणतात. बरोबर आहे का नाही? ज्याच्या सोबत राहतो त्याच्याशीच लोक वाईट वागायला सुरुवात करतात. ज्याच्या सोबत राहतो त्याला या जीवनातून कसं संपून टाकता येईल याचा विचार या कलियुगामध्ये जास्त होत असतो. हा, म्हणून म्हणतात हमें तो अपनों ने लुटा, असं म्हणतात ना कुठंतरी, गैरो में कहा दम था, है का? आपल्या माणसापासून ज्याला जीवनात मोठं व्हायचं त्यांना आपल्यापासूनच सावध राहायचं ना. अहो, आपल्या घरातली भांडणं शेजारणीला माहीत होण्याचं काही कारण आहे का? बोला. नाही, आता ह्या शिवपुराणाच्या 7 दिवसात नाहीत होत महाराज माहीत, पण वर्षभर दुपारच्या टायमात काय करावं आम्ही? बरं, वर्षभर मग आमचं हे घरातलं पुराण चालू असतं शेजाऱ्याच्या घरी जाऊन. मग आपल्या घरातली भांडणं शेजाऱ्याला माहीत होत असतील तर मग कोणीतरी घरातलं जाऊन सांगत असेल ना. आपल्या घरातल्याने सांगितल्याशिवाय कसं माहीत होणार आहे? नाही ना माहीत होणार. हे कलियुगातलंच वर्णन आहे, हा, लक्षात ठेवा. कलियुगातलं वर्णन करत असताना मूर्ख लोकाला प्राधान्य जास्त मिळेल. बरोबर.
अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार.
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
लहरे राजा प्रजा दळे, लहरे राजा प्रजांधळे अधांतरे दरबार, अजब तुझे सरकार.
अजब तुझे.
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
वा वा. हॅलो. राधे राधे.
लबाड जोडते इमल्या माड्या, लबाड जोडती
लबाड जोडते इमल्या माड्या,
गुणवंताना मात्र झोपड्या.
गुणवंताना मात्र झोपड्या.
पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेसेला मनिहार. अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार.
अजब तुझे.
लहरे राजा प्रजा आंधळे, लहरे राजा प्रजा आंधळे, अधांतरे दरबार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार.
वा, अजब आहे काय? अजब तुझे सरकार उद्धवा. काय लहरी राजा, राजाला जी लहर आली ते राजा करून मोकळा होतो, बरोबर आहे. आणि लोक मग काय नाही म्हणतात, आमचे साहेब आहेत, कसे का असे ना, आमचे साहेब, बरोबर आहे ना. लहरी राजा प्रजा आंधळी. आज लोक लक्ष देऊ नाही का बरं का, राजाला सुद्धा जनतेचा अंकुश असला पाहिजे. राजाला सुद्धा भीती असली पाहिजे. कोणाची? प्रजेची. पण आज राजाला प्रजेची भीती आहे का? नाही ना. राजाला माहिती आहे मतदानाच्या टायमाला तुकडे आणि क्वार्टर दिली की प्रजा सर्व काही विसरून जाते. लहरी राजा, प्रजा आंधळी. म्हणून कोणताही निर्णय शासन करत असताना, सरकार करत असताना, नेते घेत असताना जनतेला आपल्या सहमतात घेत नाहीत. हा, गृहीत धरतच नाही महाराज. कुठं जनतेला गृहीत धरल्या जातं? चला बोला. काही निर्णय जेव्हा करतात तेव्हा जनतेला गृहीत धरलं पाहिजे ना. पण लहरी राजा, राजाला लहर आली की त्यानं निर्णय घ्यायचा. आणि प्रजा आंधळी झालेली आहे, कोणी कोणाला विचारायला तयार नाही, कोणी कोणाला जाब विचारायला तयार नाही. जो जाब विचारायला जातो त्याचे काही मागचे प्रकरण उकरून काढले जातात, बरोबर आहे ना? जाब विचारायला गेला की त्याचे काहीतरी प्रकरण झालेले न झालेले किंवा षडयंत्र करून त्याचा थांबवायचं आणि बस. प्रजा आंधळी. महाराज म्हणतात पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा बांधायलेत लोक आज, आणि वेश्येला मणिहार. या वर्णन आहे त्यांनी काय लिहिलं आहे ना, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेश्येला मणिहार, बरोबर आहे ना? आपल्या बायकोला काही आहे का? पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा आणि वेश्येला मणिहार, तिला पाहिजे ते पुरवल्या जातं ना, बरोबर आहे का नाही? आहे का? याचा जास्त विस्तार करायची गरज नाही, आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहीतच आहे, बरोबर आहे का नाही? वेश्येला मणिहार, उद्धवा अजब तुझे सरकार. या कलियुगाचं हे वर्णन असं चाललेलं आहे बरं का. या कलियुगात धर्माला प्राधान्य देणारी माणसं राहणार नाहीत. या कलियुगात नास्तिक लोक जास्त पाहायला मिळतील आपल्याला. नास्तिक आहे का नाही? देव धर्म न मानणारी, देव धर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. महाराज म्हणतात विषयाच्या गोंधळामध्ये गुंतलेली माणसं आपल्याला या कलियुगामध्ये जास्त दिसतील. म्हणून म्हणतात ना, विषयों के बंदे से बांधा गया तू, संत समागम को भूल गया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया रे तूने, जीवन गवा दिया.
जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया.
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया,
जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया, जीवन गवा दिया तूने, जीवन गवा दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. बोला, जिसे
पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
हा हा, टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा, भजन म्हणा. अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया.
भगवान के नाम से मुंह मोड़ लिया, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था
उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया म्हणा, क्या किया, क्या किया, क्या किया रे. त्या कॅमेऱ्यात घ्यायचंय तुम्हाला, म्हणवा तोंड हलवा नुसते, नुसतं आका करा ना, रबडी आणून टाकू त्याच्यात. म्हणा, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. ज्याला मिळवायचं होतं आपण त्याला हरून टाकलं, बरोबर आहे का नाही? विषयों के बंदे से बांधा गया तू. विषयाच्या सुखात गुरफटल्यामुळं विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. महाराज म्हणले विषयाच्या सुखात गुरफटल्यामुळं महाराज म्हणले भगवंताचं नाम घ्यायला आवडत नाही. संत संघाचा विसर पडला. संत संघाचा विसर पडला कशामुळं? विषयाच्या सुखात गुरफटल्यामुळं. हे कशामुळं झालं? कलियुगामुळं. बरोबर आहे का नाही? कालाय तस्मै नमः म्हणतात ना, या कलियुगाचं हे वर्णनच असं आहे. काय वर्णन आहे कलियुगाचं ऐका. आपल्या नवऱ्याला सोडून बाया परघरी रत होतील. हा, हे वर्णन आहे कलियुगाचा. परघरी रत होतील, लक्ष देऊन ऐका. पतिव्रता बाईची नवऱ्याला काही किंमत राहणार नाही. लक्ष देऊन ऐका बरं का. पुत्र तो होईल पित्याचा वैरी. महाराज म्हणले बापाचं आणि लेकाचं साप मुंगसासारखं होईल. साप आणि मुंगूस एकत्र आल्यावर शांत राहतं का? नाही. बरोबर आहे का नाही? तसं मुलाचं आणि वडिलाचे भांडणं होत राहतील. हे तर किती पण पाहायला मिळतात आपल्याला, किती सुद्धा. मग आता हे पुन्हा घडणार आहे असं थोडंच आहे, आता हे चालू आहे सध्या. बरोबर आहे ना? हे आता सध्या सुरू आहे या कलियुगाचं वर्णन. महाराज म्हणले कलियुगात वेशभूषेला आणि केशभूषेला जास्त महत्व दिल्या जाईल. बरोबर आहे ना? आता माझ्या फेट्यावरूनच घ्या ना, बरोबर आहे ना? कलियुगात वेशभूषेला आणि केशभूषेला जास्त महत्व दिलं जाईल. म्हणून जास्तीत जास्त ॲडव्हर्टाईज जर कशाच्या असतील तर शॅम्पूच्या, बरोबर आहे ना? कपड्याच्या आणि शॅम्पूच्या, आहे का नाही? केसाची काळजी जास्त करतात ना माणसं, बरोबर आहे का नाही? आता ज्याला सरळ केस आहे त्याला वाटतं कुरुळे असावे, कुरुळे कळतात ना? ज्याचे कुरुळ आहे त्याला वाटतं सरळ असावे, बरोबर आहे का नाही? एक बाई नवऱ्याला म्हणे, हो मला ब्युटी पार्लरला जायचं. नवरा म्हणे कशाला? माझे केस सरळ करायचे म्हणे. नवरा म्हणे केस सरळ करायला ब्युटी पार्लरला जायची काय गरज आहे? अगं माझ्या घरातल्या सगळ्या माणसाला सरळ केलं तू केस सरळ करणं होय ना? बरोबर आहे? केस सरळ करणं होईना का तुला सांग बरं, बरोबर आहे का नाही? केश भूषेला जास्त महत्व दिलं जाईल, लक्ष देऊन नाही का बरं का? हे कलियुगाचं वर्णन आहे. कलियुगात माणसं मूर्ख जास्त जन्माला येतील. पुन्हा कलियुगातले लोक अल्पमतीहीन होतील, आहे का नाही? बुद्धी कमी पण दाखवतील जास्त, आहे का? ज्याला काय ज्ञान नाही तो म्हणाल माझ्यासारखा ज्ञानी कोणीच नाही. काय काहीला काही कळत नाही, बरं काहीला कळत नाही हे जाऊ द्या, पण काहीला कळत नाही हे सुद्धा कळत नाही, हे किती अवघड आहे, बरोबर आहे का नाही? हे बघा, माणसाने एक तर ज्ञानी तरी असावं, नाही तर अज्ञानी तरी असावं. एक तर पूर्ण ज्ञानी असेल तर त्याचं कल्याण, त्याचा उद्धार होईल, नाही तर अज्ञानी असेल तर कुणाचं तरी ऐकून जीवनाचं कल्याण होईल. पण मधल्या लोकांची अडचण आहे, ज्याला ज्ञान नाही आणि अज्ञानी स्वतःला समजत नाही, अशा माणसाचा अवघड आहे, बरोबर आहे का नाही? आपल्याला कळत नसेल एखाद्या विषयात तर आपण सांगावं बाबा मला याच्यातलं काही ज्ञान नाही, मला याच्यातलं काही कळत नाही. अरे ते ज्ञान मिळेल तरी ना, बरोबर आहे का नाही? अज्ञान माणसानं झाकून ठेवू नये, ते वाढत असतं. मला येत नाही. आता मी मागच्या वर्षी सांगितलं तुम्हाला, मान्य केलं की मी पहिल्यांदा शिवपुराण कथा करतोय आणि दुसऱ्यांदा करतोय, म्हणजे इथं झाल्यावर पुन्हा वर्षभर कुठं केली नाही, पुन्हा इथंच येते, आहे का नाही? मग वर्षभर परत कुठं कथा, कथाच जास्त करत नाही मी. त्याचं कारण रोज 2 कीर्तन सोडावं लागतात नाना, ते ॲव्हरेजली परवडत नाही ना, बरोबर आहे का नाही? रोजचे 2 कीर्तन सोडायचे, ते एका गावात 7 दिवस थांबायचं, हे शक्यच नाही आपल्याकडून, होतच नाही जास्त. मी टॉकीजवाल्यांना तर कथा देत नाही. मागच्या वर्षी आला होता आपला सुशील, बरोबर ना? सुशील आला होता ना, तो या वर्षी पण म्हटलं आमच्या अमोलला माहिती, म्हणे महाराज कथा तरी शूटिंग करू द्या तेवढे जी टॉकीजला दाखवायला. म्हणलं नको मला, परत कधीतरी करूयात, आहे का? काय 7-7 दिवस एका जाग्यावर थांबायचं सोपं आहे काय सांगा बरं? मग मी माझं अज्ञान मान्य केलं होतं का नाही की मी पहिल्यांदा करतोय आणि जसं येईल तसं मी तुम्हाला सांगेल. काय त्याच्यात काय अहो, त्याच्यात मान्य करायला अडचण काय आपल्याला? काहीच अडचण नाही ना. हे बघा, नाही म्हणल्यानं बरेचसे प्रॉब्लेम सुटतात. मला याच्यातलं कळत नाही. काय माणसं म्हणतात महाराज एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, मग मी म्हणतो विचारा बाबा. मग कळत असेल येत असेल तर मी उत्तर सांगतो, आणि नसेल येत तर सांगतो बाबा मला याची माहिती नाही, तुम्ही दुसरं कोणाला तरी विचारा. ते काय फाशी देणार आहे का? बरोबर आहे का? फाशी देणार आहे का? काही माणसं अडवण्यासाठी प्रश्न विचारतात, खरंच महाराजाला येतं का नाही? अहो सगळ्या गोष्टीचं ज्ञान सगळ्यांना असेलच असं असतं का? नाही ना. काही बायाच्या हातची वांग्याची भाजी चांगली लागते, बरोबर आहे. पण काही माणसं बोलताना म्हणतात हा ही भाजी खायची असेल तर या हॉटेलला जा, दुसऱ्या हॉटेलवर ही भाजी नाही मिळणार अशी, बरोबर आहे का नाही? काही म्हणतात तुम्हाला नाश्ता करायचा ना मग इथं जा, जेवायसाठी नाही चांगलं पण नाश्त्याला हे चांगलं आहे, जेवण्यासाठी हे चांगलं आहे, बरोबर आहे का नाही? असं केलं का नाही? डिवाइड केलेलं असतं ना, बरोबर आहे. म्हणून लक्षात घ्या, असं सर्वच गोष्टीचं ज्ञान सर्वांना असेल असं नाही. मग कलियुगामध्ये लोक कसे होतील? ज्ञान तर नाही पण मान्य करणार नाही, बरोबर आहे ना? अज्ञानी असतील पण स्वतःला ज्ञानी समजतील, बरोबर आहे. पंडित नसताना सुद्धा स्वतःला पंडित समजतील असं शिवपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. ऐका बरं का, हे कलियुगाचं भयानक वर्णन या ठिकाणी सांगितलेलं आहे. महाराज म्हणले कोणी कोणाला मानायला, रिस्पेक्ट द्यायला, आदर करायला एकमेकाचा तयार राहणार नाही. अवघड विचित्र परिस्थिती.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन,
वा महिमान
असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन.
जन,
पापा देते अनुमोदन, पापा देते अनुमोदन,
वा,
पापा देते अनुमोदन, पापा देते अनुमोदन.
अनुमोदन,
करीती हेळन संतांचे, करीती हेळन संतांचे, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
वा वा,
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
महिमान, महिमान, महिमान.
क्या बात. ऐका कलीचे महिमान. काय महिमा कलियुगाचा? असत्याशी रिधले जन, खऱ्याच्या मागं पळणारे. पापा देती अनुमोदन. हा खरं आहे म्हणते यांचं, बरोबर आहे. पापा देती अनुमोदन म्हणून खून करून पण माणसं निर्दोष सुटतात का? पुरावे बदलतात, साक्षीदार बदलतात ना. पापा देती, पाहिलंच नाही म्हणतात मी, बरोबर आहे ना? पाहिलंच नाही. पापा देती अनुमोदन, करती हेळण संताचे. महाराज म्हणले संताचे हेळण करणारी मंडळी आपल्याला या कलियुगामध्ये पाहायला मिळेल.